नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अमळनेर भांड्याचे ह्या रेल्वे स्टेशनपासून ते अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या डेमू ह्या रेल्वेचे वेळापत्रक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मी मंगळवार दिनांक 19/11/2024 रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर 01402 ही डेमू रेल्वे अमळनेर भांड्याचे ह्या रेल्वे स्टेशनहून दररोज दुपारी 12 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 98 किलोमीटरचा प्रवास ही डेमू रेल्वे पूर्ण करते आणि एकूण 9 रेल्वे स्टेशनवर थांबते. आठवड्यातून 6 दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार रोजी ही रेल्वे धावते. रविवारी या गाडीला सुट्टी असते. आता थोड्याच दिवसामध्ये ही रेल्वे बीड रेल्वे स्टेशनपासून ते अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत धावणार आहे. तेव्हा पुन्हा आपण ह्या रेल्वेचे नवीन वेळापत्रक पाहणारच आहोत. ही रेल्वे आता अमळनेर ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 12 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन हातोला येथे दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 12 वाजून 20 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 18 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 12 वाजून 43 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे वेताळवाडी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 12 वाजून 45 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 24 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
12 वाजून 58 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे नवीन आष्टी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा दुपारी 1 वाजता ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 32 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 1 वाजून 28 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे कडा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 1 वाजून 30 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 46 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 40 मिनिटांनी दुपारी नवीन धानोरा ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 1 वाजून 42 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 54 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 58 मिनिटांनी दुपारी सोलापूरवाडी ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा दुपारी 2 वाजता आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 63 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 2 वाजून 25 मिनिटांनी दुपारी न्यू लोणी ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा 2 वाजून 27 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 72 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 2 वाजून 53 मिनिटांनी दुपारी नारायण डोहो ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 2 वाजून 55 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 86 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 3 वाजून 55 मिनिटांनी दुपारी अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर ही डेमू रेल्वे पोहोचते. तेव्हा एकूण 98 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.